नमस्कार. ॲप्स ओपन करा. महसूल विभाग निवडा. नाशिक निवडला. ग्रीन ॲरोवर क्लिक करा. शेतकरी लॉग इन करा. मोबाईल नंबर प्रविष्ट करा. खाली हिरव्या कलरमध्ये संकेतांक पाठवा या बटनावर क्लिक करा. टेक्स्ट मेसेजमध्ये संकेतांक येईल. चार अंकी संकेतांक टाका आणि लॉग इन या बटनावर क्लिक करा. नवीन खातेदारची नोंदणी करा या बटनावर क्लिक करा. जिल्हा निवडा, तालुका निवडा. तालुका निवडल्यानंतर गाव निवडायचं आहे. गाव निवडत असताना आपल्याला तालुक्यातील पूर्ण गावं दिसतील. त्याच्यात ज्या गावात आपल्याला पीक पाहणीची नोंद करायची आहे ते गाव आपल्याला निवडायचं आहे. आज आपण मका या पिकाची नोंदणी कशी करता येईल ते पाहूयात. गाव निवडताना चूक झाली तर पुन्हा त्याच बटनावर क्लिक करून पुन्हा आपल्याला गाव आपल्याला हवं ते निवडता येतं. जसं आपण आता दलेलपूर निवडलं. ग्रीन बटनावर क्लिक करून पुढे जा. खातेदार पहिले नाव, गट क्रमांक आपल्याला टाकता येतो, शोधता येतो. आपण आता खाते क्रमांक टाकणार आहोत. खाते क्रमांक टाकून शोधा म्हणा. खाली निवडा, खातेदार निवडा असं ऑप्शन येईल. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला सामायिक खाते असल्यास सामायिक सर्व खातेदारांची नावं दिसतील. यांच्यापैकी कोणत्याही एका खातेदाराच्या नावाने आपल्याला पीक पाहणी लावून घ्यायची आहे, लावून घ्यायची असते. ग्रीन बटनावर क्लिक करून आपण खातेदार आणि खाते क्रमांक पुन्हा एकदा चेक करा. पुन्हा ग्रीन या बटनावर ॲरोवर क्लिक करून पुढे जा. तुमचा खाता क्रमांक, सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झाला आहे आणि आता आपण पीक पाहणी करू शकतो. खातेदाराचे नाव निवडा यात आपल्याला नाव निवडायचं आहे. हॅलो ग्रीन ॲरोवर पुढे जाऊन पीक पाहणीसाठी तयार राहायचं आहे. पीक माहिती नोंदवा या टॅबवर क्लिक करून आपल्याला पिकाची पीक पाहणी नोंदवायची आहे. अगोदर खाते क्रमांक निवडायचा आहे. एका खाते क्रमांकात आपल्याला एकापेक्षा जास्त गट क्रमांक येऊ शकतात.
इथं एकशे पाच हा गट क्रमांक आहे. एक पॉईंट चाळीस हे क्षेत्र आहे, हे पाहून ठेवा आणि एवढीच आपल्याला पीक पाहणी करायची आहे. लागवडीस योग्य क्षेत्र आहे ते आणि लागवडी योग्य क्षेत्राचीच आपल्याला पीक पाहणी करायची असते. एक पॉईंट फोर झिरो एवढं क्षेत्र आहे. याच्यानंतर आपल्याला हंगाम निवडायचा असतो. हंगामामध्ये खरीप आणि संपूर्ण वर्षे असं असतं. संपूर्ण वर्षे आपल्याला फळ पिकाची लागवड करायची असल्यास संपूर्ण वर्षे निव निवडून फळ पिकं निवडायची आहेत आणि त्याच्यात आपल्याला ऊस, आंबा, खोडवा ऊस, डाळिंब, केळी ही पिकं दिसतील. ज्या फळ पिकाची आपल्याला लागवड करायची आहे ती निवडून आपल्याला पीक पाहणी करता येते. आज आपण खरीप पीक पाहणी करणार आहोत, म्हणून हंगाम आपण खरीप हंगाम निवडूया. खरीप हंगाम निवडल्यानंतर खाली क्षेत्र पाहायचं आहे. पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र आहे वन पॉईंट फोर झिरो. त्यानंतर निर्बीज पीक निवडायचं आहे. त्याच्यानंतर पीक आपल्याला ची पीक पाहणी करायची आहे. क्षेत्र टाकायचं आहे आपल्याला जे आपण उपलब्ध आहे ते. आणि त्यानंतर ज्वारी, मका याच्यापैकी जी सगळी खरीपची पिकं दिसतील त्यापैकी ज्याची लागू नोंदणी आपल्याला करायची आहे ते निवडायचं आहे. जे क्षेत्र आपण उपलब्ध होते पीक पाहणीसाठी ते याच ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर जर सिंचनाचे साधन बोरवेल, विहीर यांच्यापैकी एक निवडायचं आहे. जे असेल ते निवडायचं आहे किंवा अन्य सर्वे नंबरमधून पाणी घेतलेले असतात, अन्य सर्वे नंबरमधून अन्य प्रकारचे सर्वे नंबरमधून हे ऑप्शन आहे ते निवडा. प्रवाही सिंचन निवडा. त्यानंतर ज्या दिवशी पेरणी केली आहे त्या महिन्याची तारीख निवडा. किमान आधारभूत किंमत योजनेसाठी आपल्याला नोंदणी करायची असल्यास होय म्हणा, करायची नसल्यास नाही म्हणा आणि पुढे जा. यानंतर मग आपल्याला प्रत्येक शेतात जाऊन पिकाचे फोटो, दोन फोटो अपलोड करायचे आहेत. हे आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहू. Thank you.